काय पाहुणं लका, काल तर बैलगाडी घेतलं आणि लगेच कारभारीने सांगितलं लका जावं शेताला आणि कांद्याची पातच घेऊन एक लका. काय सांगायचं लका, घातली उन्हाच्या टोप्या, उन्हात काय सांगायचं लका, वरनं लका एवढं कडक ऊन लागतंय, पांढरी टोपी घातली आणि मस्तपैकी बैल झोपली ना लका बैलगाडीला. <laughs> तर काय सांगायचं बाबा, ही आपली बैल लका लय गुणाची. म्हणले जाऊ दे, म्हणले काय नाव मालक आहे, जाऊ चट शिरीष पळत निघाना घालत आणि पटकनी बैलगाडीत कांद्याची पात घेऊन येऊ. आणि ते बी नाही हो, आणि ते सांगितलं घरच्यांनी लका पाहुणे येणार ते म्हणून म्हणलं का मग काय मजाच नाही. म्हणून म्हणलं की लका जास्त आला आता काय लका ही बैलगाडी घेऊन त्या कांद्याच्या पातीत बी जायचं आणि परत ती कांद्याची पात खुडायची आणि बैलगाडीत भरायची आणि परत यायची. काय लका ही डबलच काम. काल सांगितलं असतं लका ट्रॅक्टरमध्ये भरून, आणि हे ऊन आणि वारं लका ही टोपी लका तीन तीन वेळा पडते, मुर्दी लका साईडलाच कोचून ठेवतो. आणि लका दणका पळवत आपलं आलं बघा लका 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 कांद्याचं वावर. <laughs> दणका की लका पाणी घातल्यामुळं लका लय जबरदस्त वाढले. आणि कांदे लका कांदे असे टम आणि कांद्याची पात खायला आगा गा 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 दणका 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 लागते. <laughs> पाहुणे येणारच म्हणल्यावर लका घरच्यांनी सांगितलंय लका पोट भरून नाही बैलगाडी भरून आणा कांद्याची पात. तर काय सांगायचं पाहुणं पाहुणं पाहुणं, आता काय हे लका ही बैल बी ऐकते तू. म्हणलं बैलगाडी इकडं सोडव, मालकाला सोडून काय बैल राहत नाहीत. बैल म्हणले आम्ही मालक, आम्ही बी तुमच्यासोबत येणार. म्हणलं कुठं? अहो आमची तुमच्या कांद्याच्या पातीत येणार. म्हणलं जिथं तुम्ही थांब म्हणचाल तिथं थांबतो आणि मस्तपैकी तुम्ही कांद्याची पात खोडा आणि टाका केला का बैलगाडीत. असं वय, बर बर बर, मग बरं झालं की लका मला काय लका ते खुडून परत मस्तपैकी वरच्या साईडला आणायची आणि परत बैलगाडीत भरायची, नको नको वाटत होतं. म्हणलं जाऊ दे लका, डायरेक्ट आताच घातली बैलगाडी मस्तपैकी आता भरून घेऊन लका पाहुणे येणार लका म्हणल्यावर आता काय कांद्याची पात काय थोडी घेऊन जावं लागते वय लका, दाबून भरू बैलगाडीत की. आणि बैलांना बी लका मज्जा यायले. तर काय सांगायचं लका, बैल बी एकदम शांत मस्तपैकी ह्या सरीतनं त्या सरीत, त्या सरीतनं ह्या सरीत ऐकतेत कुठं. आणि सर्जा राजा म्हणल्यावर काही टेन्शन नाही वय, सनाट निघाली पुढच्या सरीत लका. त्यांना माहिती आहे लका मागच्या वेळी कांदे कुठं कुठं चांगले चांगले उगवले तर कांद्याची पात कुठं आहे लका, म्हणून मला काही टेन्शन नाही. आपलं काम फक्त लका सरीतनं पाणी सोडायचं आणि ही बैल तर असते तर लक्ष द्यायला, म्हणून निवांत टेन्शन नाही घ्यायचं. म्हणलं आता पटकनी कांदा भरून घ्यावा आणि कांद्याची पात मस्त पैकी लका धिंगाणा करत धिंगाणा करत लका आता भरली बैलगाडी लका, टेन्शन नाही म्हणलं आता टेन्शन नाही लका. मस्तपैकी आता बैलगाडी घेऊ आता लका बाहेर बैलगाडी काढू आता, हे सरीतनं बाहेर काढली की लका टेन्शन नाही. आणि लका ही आपली टोपी बी लका मगाशी घातलो, परत जास्वंद लागायला लागलं म्हणून काय कोडं पडलीच टोपी, परत जाऊ दे म्हणलं बाबा, परत साईडला ठेवली. अरे सर्जा राजा दमाने केला का कांद्याची पात भरली मग तुमचं काम झालं लका, लगेच पळवायला लागलं. अर्धा मन लका पडली र टोपी पडली पाहुणं, माझी टोपी पडली लका, परत घालतो टोपी, लय ऊन लका कडक.
हे काय लका घरच्यांनी सकाळी सांगितलं असतं लका तेवढंच पाणी देताना येताना घेऊन आलो असू लका. धर 12 वाजले तर लका डोक्याला ऊन टणटणा लागालय, चमचमा चमकालय डोके. म्हणलं लका लय पळालय, म्हणलं मस्त पैकी लका जाऊ दे म्हणलं टोपी घेऊन जा. कसलं काय करू, वारं बी सुटलंय त्यात लका टोपीच राही नाही डोक्याला. आणि ही आपली सर्जा राजा दणका कसनं बी उडे माझं जाऊ दे लका दमली ती म्हणलं हिरवागार चारा गाऊ घाल. मी झोपले ती बैल मी आता काढत ना म्हणलं वरच्या वरच म्हणलं तुम्ही झोपूनच खावा आता चारा काय का. कशी आपली कांद्याची बाग नाही रो पात आहे मस्तपैकी लांबलचक तोका तोका दिसलं का तिथपर्यंत कांद्याची पात आहे. आणि लगा ढिंगाणाच मग लगा जबरदस्त कांद्याची पात आहे, पण टेन्शनच नाही बघा मस्तपैकी. आता चला पाहुणे यायच्या आधी पटकनी बैलगाडी पळवत लका जाऊ आपल्या इकडं घरी. आणि लका परत वारा आलं आणि पडली बघा टोपी. काय खरं नाही पाहुणं लका धिंगाणा लय कष्ट करावं लागतं. पाहुणं लका घर आलं की मग आता मस्तपैकी कांद्याची पात वावरावर काढून घेऊ मस्तपैकी. लका इकडं साफसफाई केल्यामुळे टेन्शन नाही. कांद्याची पात देऊ काढी मस्त कांदा सेपरेट करून आता सांगू की मंडळींना लका दणका हे मस्त भाजी बनवू की नाही का भाकरी दणका.